नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे सप्टेंबर महिन्यात जी प्रचंड प्र प्रज पाऊस झाला, त्या पावसामुळं जो महापुरासदृश सर्वत्र परिस्थिती होती आणि पाऊस एवढा होता, पाण्याच्या प्रवाहाचा वेग एवढा होता की जमिनी खरडून गेल्या, त्यामुळं शेतकरी हवालदिल झाला होता. आणि मग या शेतकऱ्यांना काही ना काही मदत द्यावीच लागणार, सरकारला द्यावीच लागणार होती. आणि आज मंत्रिमंडळ बैठकीत त्यावर निर्णय झाला. राज्यातील दोन हजार छप्पनहून अधिक महसूल मंडळात अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या सर्व मंडळात आता पंचनामे करून नाही तर सरसकट मदत दिले देण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रिमंडळ बैठक संपल्यानंतर पत्रकार परिषदेत दिली. राज्यातील या पूर आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या हानीसाठी शेतकऱ्यांना ग्रामस्थांना अशी मिळून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज सरकारनं जाहीर केलं आहे. यात कोरडवाहू, हंगामी बागायत आणि बागायत जमिनींच्या नुकसान भरप भरपाईतही मोठी वाढ करण्यात आली असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली. त्याचबरोबर जे एन डी आर एफमध्ये निकष आहेत त्या निकषाला बा हे करून विशेष बाब म्हणून आम्ही मदतीत काही बदल केले आहेत. पूर्वी शेतकऱ्याच्या वाहून गेलेल्या दोनच जनावरांना नुकसान भरपाई देण्याचा नियम होता. आता आम्ही त्या शेतकऱ्यांची जेवढ एखाद्या शेतकऱ्याची जास्ती दोन काय दोनपेक्षाही जास्त जनावरं वाहून जाऊन त्याचं नुकसान झालं असेल तर त्याही शेत त्या शेतकऱ्यांची जेवढी वाहून जनावरं वाहून गेली असतील तेवढ्या जनावरांना प्रति जनावर सदोतीस हजार पाचशे रुपयाची मदत देण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडूनच वाहून गेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तीन लाख पन्नास हजाराची मदत याच्याप्रमाणे मदत देण्यात येणार असून त्यातील पन्नास हजार रुपये हे मदतीच्या स्वरूपात असतील तर तीन लाख रुपये हे मनरेगाच्या माध्यमातून कामातून ते वाटप करण्यात येणार आहे. एकंदरीत पाहता हे जे काही मदत दिली आहे ती सर्व त्यांना हे करणारी नाही आहे, परंतु त्या
भैया जी
करायचं की सगळं आता
थोडं ना थोडं त्यांचं त्यांना म उभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सगळ्या रूमात कचरा होता का?
शेतकऱ्यांनी आपलं मनोधैर्य खचू देऊ नये आणि वेगळा कुठला मार्ग पत्करू नये हीच महायुती सरकारची अपेक्षा आहे. या पत्रकार परिषदेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार हे दोघेही उपस्थित होते. त्याचबरोबर काही कॅबिनेट मंत्री पण उपस्थित होते.
नाही, दोनदा साफ केली की भैया. ते घंटा गाडीवाल्याला फोन कर.
उशिरा का होईना राज्य सरकारनं मदत जाहीर तरी केली आहे, पण या मदतीवर शेतकरी खुश नाही आहे असं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचा कानोसा घेतल्यानंतर दिसत आहे. त्याचबरोबर विरोधी पक्ष पण खुशच नाही आहेत. विरोधी पक्षानेही ही जे पॅकेज जाहीर केलं आहे याच्या विरोधात <clears throat> आपल्या प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केलेली आहे. अद्यापही केंद्राकडे मदतीचा प्रस्ताव का पाठवला नाही या प्रश्नावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे सांगितलं, प्रस प्रस्ताव का एक दोन दिवसात तयार होत नाही, एवढ्या जवळपास अख्ख्या राज्याचंच नुकसान झाल्यासारखी परिस्थिती आहे, त्यामुळं हा अहवाल तयार करण्यास वेळ लागणार आहे आणि त्या केंद्राकडे त्यांचा जो फॉर्मॅट असतो त्या फॉर्मॅटमध्ये माहिती भरून मदतीची मागणी करावी लागते आणि ती मदतीची मागणी अगदी योग्य अशा प्र प्रकारे करावी लागते. त्यामुळं त्यासाठी आम्ही थोडा वेळ गेला तरी चालेल, परंतु याच्यातून
हा भैया, मी बोलते. येतो म्हटले मालिक मी.
जास्तीत जास्त केंद्राकडून आपल्याला मदत मिळावी राज्याला, हा आमचा प्रयत्न असणार असून त्यामुळं त्याला विलंब होत आहे.
हां,
आज आम्ही मदत जाहीर केली आहे, त्याप्रमाणे आम्ही पैशाचं वितरण पण करणार आहोत आणि मग केंद्राकडून ज्यावेळेस पैसे येतील ती त्यावेळेस आमचं सर्व हे करणार आहोत, अशीही माहिती दिली.
उद्या सकाळ सकाळी येता नक्की? लवकरच या पाहिजे ते.
एकं या यावरून सरकार पंचना पंचनामे वगैरे करण्याच्या भानगडीत पडणार नाही, हे त्यांनी जे दोन हजार छप्पनच्या वर महसूल मंडळात सरसकटच आता नुकसान भरपाई देण्याचं जाहीर केल्या केलेलं असल्यामुळं तो प्रश्न असणार नाही. पण तरीही नेमकी राज्यातील किती हेक्टर शेत शेतीचं नुकसान झालं आहे, किती लोक बाधित झाले आहेत, किती जनावरं वाहून गेली आहेत याची माहिती योग्य अशी केंद्राला देणं पण गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं आता राज्य सरकार ते प्रयत्न करेल असं दिसत आहे.
जरा.
मुंबई मुंबई उच्च न्यायालयात दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठा आरक्षणासंदर्भात हैद्राबाद गॅझेट स्वीकारण्यात येत असल्याचा जो अध्यादेश राज्य सरकारनं काढला होता त्या विरोधात याचिका पाच याचिका दाखल कर करण्यात आलेल्या होत्या. त्या पाचही याचिकेची याचिकेवर आज मुंबई हायकोर्टात सुनावणी झाली आणि त्या याचिकाकर्त्यांची जी हा जी आर रद्द करावा प्रमुख मागणी आहे, त्या ती मागणी कोर्टानं फेटाळली आहे. त्यामुळं राज्य सरकारलाही आणि मराठी बांधवांना पण दिलासा मिळाला आहे. यावर हे हा निकाला निकालावर प्रतिक्रिया देताना मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आम्ही आमचं मन मागणं सत्याचं आमचं मागणं होतं आणि स हे सत्य कोर्टाला कळालं, लक्षात आलं असावं आणि त्यामुळं ह्या याचिका कोर्टानं फेटाळल्या असाव्यात अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळं आता हे याचिकाकर्ते पुढं काय हे करतात, कोणतं पाऊल उचलतात याकडं मराठा बांधवांचं आणि राज्य सरकारचं पण लक्ष असणार आहे. तुळजापूरचे माजी आमदार माणिकराव दादा खपले ट्रस्टतर्फे आज जवळपास सहाशे विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅगचं वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या स्कूल बॅग आज त्यांनी खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्या सं धाराशिव येथील संपर्क कार्यालयात त्यांना ते घेऊन आले होते आणि मग तिथून आता ह्या सहाशे स्कूल बॅग्स गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार असल्याचं समजते. असंच विविध स्वयंसेवी संस्था, विविध ट्रस्ट आपापल्या परीनं अतिवृष्टी आणि पूर पुरामुळं नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना, तेथील नागरिकांना मदत करत आहेत आणि या मदतीचं ती ज्यांना हे ते मदत करत आहेत ती मंडळी पण मदत करणाऱ्यांचं आभार मानत आहे. आता खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी परवा माझा कट्टावर बोलताना खरी गरज आहे ती रब्बीची पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना बी बियाणं किंवा त्यासाठी आर्थिक मदत करण्याची. तेव्हा आता ज्या स्वयंसेवी संस्था, दानशूर व्यक्ती त्या मदत करण्याचं त्यांचं इरादा आहे, त्या सर्वांनी रब्बीच्या पेरणीसाठी म्हणून मदत करावी असं जसं खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी माझा कट्टावरून आव्हान केलं होतं, तसंच आव्हान आता जिल्हा प्रशासन पण करू लागलं आहे. आणि राज्य सरकारनं आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर जी मदत जाहीर केली आहे त्यात दहा हजार रुपये वेगळे असे रब्बीच्या पेरणीसाठी जाहीर केलेले आहे. तुर्तास येथेच थांबूया. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.